नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपला आवडीचा गुरुवार, म्हणजे आपल्या स्वामींचा वार, गुरुवारचा व्लॉग आहे हा. सकाळी उजडल्यानंतर घेतलेलं क्लिप आहे बरं काही आपल्या अंगणातल्या बागेतली. आणि सुंदर अशी सगळी फुलं उमललेली होती, कारण सतत पाऊस पडतो आहे, रोज संध्याकाळी पाऊस असतो, दिवसभर ऊन असतं. बाहेर येण्याच्या अगोदर मी बरीचशी कामं केलेली आहेत, ती कोणती कोणती आहेत ते जाणून घेणार आहोत. तर मी सकाळी 3:30 वाजता म्हणजे पहाटे 3:30 वाजता ब्रह्ममुहूर्तावर उठलेली आहे आणि 21 दिवस आपण रोजच्या रोज कोणती सेवा करणार हे पाहणार आहोत. तर चातुर्मास चालू होतोय 17 तारखेला, म्हणजे आषाढी एकादशीला. आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत 4 मास चातुर्मास असतो. तर तो इतका परमपुण्य पावन महिने म्हटले जातात. तर त्या चातुर्मासामध्ये कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आपण रोजच्या रोज पाहणारच आहोत. पण थोडंसं प्रॅक्टिस म्हणून आपण सुरुवात केलेली आहे आजपासून, म्हणजे आज गुरुवार, माझं आराध्य दैवत असलेले स्वामी समर्थ महाराजांच्या वार. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात किंवा कोणतीही नवीन सुरुवात मी प्रत्येक गुरुवारी म्हणजे मी गुरुवारीच करते. त्यामुळे आज मी थोडीशी प्रॅक्टिस म्हणून चालू केलेलं आहे. आणि आपण डे 1 म्हणजे चातुर्मासाचा पहिला दिवस 17 तारखेपासून करणार आहोत. प्रॅक्टिस करण्यासाठी मी चालू केलेली आहे 4 दिवस अगोदर. तर 3:30 वाजता उठल्यानंतर घर अंगण सगळं साफ केलं, त्यानंतर पाणी मारून घेतलं, म्हणजे आमच्याकडे सडा मारणे म्हणतात. नंतर स्वतःचं आवरून रोजच्या रोज योगासनं, मेडिटेशन आणि त्याचसोबत अनुपमा जवळगीकर मॅडम, त्यांना मी फॉलो करते, त्यांचे 6 मिनिटाचा जो योग आहे, म्हणजे 6 मिनटं स्वतःसाठी, 6 मिनिटांमध्ये काय काय करायचं हे देखील मी दैनंदिनीमध्ये समावेश करून घेतलेला आहे. खूप सुंदर हा उपक्रम आहे, 6 मिनटं स्वतःसाठी. आणि नंतर दिवसभरातली मी दैनंदिनी लिहून काढते की मला काय काय करायचं आहे. आणि सगळं झाल्यानंतर रात्री भिजवलेले बदाम ते सोलून खाणे, त्याचसोबत मनुके देखील भिजवलेले असतात आणि ते खाणे. आणि नंतर स्नान वगैरे करून मी ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा करून घेतलेली आहे. आणि काही फुले आदल्या दिवशी आम्ही विकत आणली होती आणि काही फुले जेव्हा उजडलं तेव्हा आणली होती आणि त्यानंतर ही क्लिप घेतलेली आहे. तर ब्रह्ममुहूर्तावर पूजा करण्याचं खूप विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळं ही छोटीशी सुरुवात आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर स्वयंपाकाला लागलेलो होतो. तर गुरुवार आहे, मग मी काहीतरी बेसनाचं करतेच करते. माझ्यासोबत माझ्या नणंदबाई देखील आहेत मदतीला.
तर कांदा आणि खोबरं भाजून घेतले डायरेक्ट गॅसवरती आणि नंतर अर्धी वाटी बेसनामध्ये चवीनुसार लाल तिखट मीठ आणि हळद घालून ते घट्ट तिंबून घ्यायचं आहे. नंतर कांद्याची वेगळी प्युरी केली आणि भाजलेल्या खोबऱ्यामध्ये आलं लसूण घालून कोथिंबीर घालून ते वेगळं वाटण करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं वेगळं करण्याचं कारण दोन्हीही गोष्टींना जास्त वेगवेगळा वेळ लागतो परतण्यासाठी. आणि पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरीची फोडणी करून घेतली आणि सुरुवातीला कढीपत्ता घातल्यानंतर कांद्याची प्युरी घालून घेतली. कांदा छान परतल्यानंतरच आपल्याला खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे, त्याने वेगळी चव येते. आता ही रेसिपी माझ्या नणंदबाईंची आहे, म्हणजे नणंदबाईंची आहे आणि त्यांच्या हाताला पण अप्रतिम चव आहे बरं का. आणि जे काही करताल ना ते खूप सुंदर आणि चविष्ट करतात. आणि त्यांनी फोडणीमध्ये हिंग पण घातलेला आहे आणि छान कांदा परतल्यानंतर त्यामध्ये ते खोबऱ्याचं वाटण घालून घेतलं. म्हणजे खोबरं करपत नाही म्हणून त्यांना वाटलं ही दोन स्टेप वेगवेगळ्या करण्यासाठी. नंतर काळं तिखट, कांदा लसूण मसाला घालून घेतला आणि परतताना थोडंसं पाणी घातलं, मसाले खाली परतू नयेत म्हणून, आणि लागलं असं कडकडीत गरम केलेलं पाणी घालून घेतलं. आपण आदनवड्या म्हणू शकतो, आदनवड्या करतोय किंवा वडा आमटी, म्हणजे आमच्याकडं वडा आमटी पण म्हणतात किंवा आदनवड्या पण म्हणतात. चवीनुसार मीठ घातलं रश्श्यामध्ये आणि उकळत ठेवलेलं आहे. तोपर्यंत जे आपण बेसन तिंबून ठेवलं होतं ते छान भिजलं आणि त्यांनी काय केलं, ताटालाच तेल लावलं आणि ह्या पद्धतीने लाटून घेतलं आणि पातळ छान लाटल्यानंतर चौकोनी त्याच्या वड्या कट करून घेतल्या. हे पहा, छोट्या आकारामध्ये वड्या कट करून घेतल्या आणि 5 मिनटं उकळू दिला. रस्सा टाकायची गडबड केली नाही, छान तर्री पण आली रश्श्याला. आणि रस्सा 5 मिनटं उकळल्यानंतर त्यामध्ये वड्या घालून घेतल्या आणि मंद आचेवरती उकळत ठेवला. जोपर्यंत वडी अशी वर तरंगून येत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. म्हणजे शिजल्यानंतर वडी छान अशी तरंगून येते, हलकी होते. हे पाहताल तुम्ही, वडी छान तरंगून आलेली आहे आणि तेल पण तर्री पण एकदम भन्नाट आलेली आहे ह्या वडा आमटीला. आमच्या मराठवाड्यामधली खास अशी स्पेशल ही भाजी आहे, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. मोकळ्या भाजींमध्ये ही भाजी देखील त्यांनीच केलेली आहे. तर हळद घालून कूट न घालता केलेली भेंडी आहे हिरव्या मिरचीची, अतिशय सुंदर अशी झालेली होती. आता आपण नैवेद्याचं ताट भरत आहोत, तर वड्याची आमटी आहे, नंतर मस्त अशी भेंडीची भाजी आहे, वेगळ्या चवीची. आपण नेहमी शेंगदाण्याचं कूट कांदा घालून करतो बरं का, पण ही अगदी अप्रतिम झाली होती भाजी. कसं होतं, काही काही जणांच्या हाताला चव पण छान असते बरं का, त्यामुळे काही न घालता, भरपूर मसाले न घालता देखील भाज्या छान होतात. तर भेंडीची भाजी मऊसूत असा शिजलेला भात आहे. नंतर मी केलं होतं केळीचं शिखरण, कारण आज गुरुवार पण आहे आणि काहीतरी गोड असावं नैवेद्याला असं वाटतं. आणि साजूक तूप घातले, ताजं लोणकडीचं आणि त्याचसोबत चपाती आहे. साधे मेनू आहेत पण ते देखील खूप अप्रतिम झालेले होते. कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. चातुर्मासातल्या सेवा पाहायच्यात ना तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका बरं का. आणि आपल्या जवळच्या जास्तीत जास्त लोकांना आपले व्हिडिओ शेअर करा, कारण सेवा किंवा दैनंदिनी प्रत्येक घराची वेगवेगळी असते. तुम्हाला जर पाहायचं आवडत असेल तर पटकन लाईक करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.